सात संगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सात संगतजी, आजचा आपला विषय आहे की संसार करत परमार्थ सुंदर कधी होईल. तर हा जो विषय आहे, या विषयाचे चिंतन करत असताना जो ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे किंवा भावार्थ दीपिका आहे किंवा भगवद्गीता आहे, याचा अभ्यास करता संत ज्ञानेश्वर माऊलींनी कशा पद्धतीने हे स्पष्ट केले आहे की संसार करत परमार्थ कशा पद्धतीने सुंदर होईल. मग चला तर आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. बघा, माऊली काय सांगतात, तर परमार्थ सोडून नाही तर मन बदलून सुरू होतो. ज्ञानेश्वरीमध्ये जो अध्याय तिसरा आहे, जो की कर्मयोग याच्यावर आधारित आहे. म्हणजे हा जो ज्ञानेश्वरीचा अध्याय आहे, ज्ञानेश्वरीचं जे पूर्ण पुस्तक आहे, ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, तो पूर्णपणे भगवद्गीतेचं अगदी सोप्या भाषेमध्ये माऊलींनी ते स्पष्ट केलेलं आहे. कारण भगवद्गीता ही संस्कृतमध्ये होती आणि त्याचा अभ्यास सर्वसामान्य जनतेला करता येत नव्हता. म्हणून सर्वसामान्य लोकांपर्यंत हे जे दिव्य ज्ञान आहे ते सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी त्यावेळी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला होता. आणि हा जो ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे तो संपूर्ण भगवद्गीतेचं सोप्या भाषेमध्ये केलेलं विश्लेषण आहे. तर ज्ञानेश्वर माऊली जो तिसरा अध्याय आहे त्याचं विश्लेषण करत असताना म्हणतात, कर्मयोगामध्ये कर्माची नित्यगती घडवी पुढे प्रकृती, अहम भावे न धरिता मी करता. तिसऱ्या अध्यायामधली 67वी आणि 68वी ओवी आहे. तर त्याच्यामध्ये माऊली सांगतायत की कर्म तर असणारच, संसार सोडून काही होत नाही, पण मी करतोय हा अहंकार सुटला आणि कर्म परमेश्वराला अर्पण झाले की परमार्थ सुंदर होतो. बघा, हे आहे ते अतिशय सुंदर पद्धतीनं माऊलींना सांगितलेलं आहे की संसारामध्ये राहून आपण कशा पद्धतीने भक्ती करू शकतो. त्यांनी सुरुवातीला असं सांगितले आहे की कर्म असणारच आहे, कारण कर्मातून आपल्याला पळवाट काढता येत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की जर समजा मी कर्मच केलं नाही, मी कोणाला वाईटच बोललो नाही किंवा कोणी माझ्याशी बोललंच नाही, जर कर्म टाळलं तर किती सुंदर, कोणाशी काय वाईट बोलण्याचा पण संबंध नको आणि कोणाशी काय चांगलं बोलण्याचा पण संबंध नको. त्यापेक्षा आपण कर्मच टाळूयात, कर्म सोडूयात, हे संसार सोडूयात आणि कुठेतरी जाऊन आपण परमेश्वराला स्वतःला अर्पण करूयात. परंतु असं होत नाही.
मी करतोय हा जो अहंकार आहे तो अहंकार फक्त आपल्याला सोडायचा आहे, कर्म करत राहायचं आहे. पण आपल्याला सतत असं वाटतं ना की हे मी करतोय, ते मी करतोय, जे आपल्या जीवनामध्ये काही जे पण काही घडत आहे त्याचा जिम्मेदार आपण स्वतःला समजलं की हे मी करतोय, तर त्यावेळेस अहंकार जागृत होतो. आणि अहंकारामुळे काय होतं? अहंकारामुळे आपल्याला अहंकार आपल्याला काय करतो? दुःखी बनवतो. आपण त्याच्यामुळे सुखी बनू शकत नाही, कारण अहंकार सुटला आणि कर्म परमेश्वराला अर्पण करायचं. जे पण आपण काही कर्म करतो ते परमात्म्याला अर्पण करूनच कर्म करायचं की हे प्रभू, हे जे मी काय आज कर्म करत आहे मी तुला अर्पण करत आहे. आणि झाल्यानंतरही अर्पण करायचं. कर्म सुरू करण्या अगोदरसुद्धा सांगायचं की हे प्रभू, जे काही करशील ते तूच करशील, माझ्या हातामध्ये काही नाही. आणि जेव्हा कर्म संपेल तेव्हाही आपण म्हणू शकतो की हे प्रभू, जे पण काही कर्म झाले आहे ते सर्व कर्म मी तुला समर्पित करते. ज्यावेळेस आपण कर्म समर्पित करतो आणि मी पणा घेत नाही, त्याचा आपण कर्ताभाव परमात्म्याला देतो, त्यावेळेस आपला अहंकार सुटतो आणि आपला परमार्थ सुंदर होतो. श्रीकृष्ण काय सांगतायत बघा की संसारात राहून कर्म कर, पण मन माझ्यात ठेव. भगवद्गीतेमध्ये जो तिसरा अध्याय आहे त्याच्यामध्ये 30वा श्लोक आहे, मयी सर्वानी कर्मानी संन्यस्य, सर्व कर्मे माझ्यावर अर्पण कर. परमात्मा काय म्हणतायत की सर्व कर्मे माझ्यावर अर्पण कर. या श्लोकाचं विश्लेषण करत असताना ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात ते आपण पाहूयात. ज्ञानेश्वर माऊलींची ओवी आहे, कर्मे करिता करावे, स्वार्थाचा मोठा सोडावे, सर्व ईश्वरार्पण करावे कर्मयोग. कर्मे करिता करावे, स्वार्थाचा मोठा सोडावे, सर्व ईश्वरार्पण करावे कर्मयोग. अध्याय तिसरा, ओवी नंबर 84 आणि 86. या ओवीचा अर्थ काय आहे? तर कर्मे करताना लोभ अपेक्षा सोडून सर्व ईश्वराला अर्पण केलं की तोच परमार्थ आहे. आता संसार करायचा आहे आपल्याला, संसारातून आपल्याला तर सुटता येणार नाही. मग आपण संसारामध्येच राहून परमार्थ कसा साधायचा? तर प्रत्येक कर्म आपण ईश्वराला अर्पण करायचं, स्वतःचा कर्ताभाव आपण त्याचा घ्यायचा नाही. लोभ अपेक्षा सोडून सर्व कर्म परमात्म्याला अर्पण केलं की तोच परमार्थ आहे.
तिसरा याच्यामध्ये आहे की संसारातले कर्मबंधन तेव्हाच बनते जेव्हा त्यात मीपणा असतो. बघा की आपण जेव्हा संसार करत असतो त्यावेळेस संसारामध्ये कर्मसंबंध आणि कर्मबंधनं हे दोन्ही असतात. ज्यावेळेस आपण पती पत्नी असतो, मुलगा आई असते किंवा कोणतंही नातं असेल तर त्या नात्यामध्ये कर्मबंधन जेव्हा तयार होते तेव्हा ते दुःखास कारण असतं. आणि कर्मसंबंध जेव्हा बनतात त्यावेळी त्याच्यामध्ये मीपणा नसतो, कारण आपण एकमेकांना सपोर्टसाठी एकमेकांच्या जवळ आहोत. जेव्हा ही भावना असते त्यावेळेस कर्मसंबंध तयार होतात. आणि कर्मबंधन म्हणजे हा माझाच आहे, मी जे सांगल तेच ऐकलं पाहिजे, हे जे अरेरावीचे जे सगळे शब्द असतात, अहंकाराचे शब्द असतात, ते कर्मबंधनामध्ये येतात. मग संसारातले कर्मबंधन तेव्हाच बनते जेव्हा त्यामध्ये मी पण असतो. माझं हे माझं आहे, ते माझं आहे, तेव्हा कर्मबंधनं तयार होतात. पण जेव्हा सर्व परमेश्वराचे आहे, मी फक्त एक भाडेकरू आहे, परमात्म्यानं दिलेलं हे शरीररूपी घर आहे, हे सगळं काही त्याचंच आहे, मी फक्त वापरते. जेव्हा ही भावना तयार होते तेव्हा आपला मीपणा संपुष्टात येतो. तर संसारातले कर्मबंधन तेव्हाच बनते जेव्हा त्यामध्ये मीपणा असतो. याच्यावर माऊली सांगतायत अध्याय 5व्यामध्ये, ज्या अध्यायाचं नाव आहे कर्मसन्यास योग. त्यामध्ये ओवी आहे, मीपणे धरिले कर्म तेची जीवाला होय अधर्म. अर्थ काय आहे? कर्मबंधन नाही, कर्मातील मीपणा हाच बंधन आहे. जेव्हा आपल्याला बऱ्याच वेळा आपला गैरसमज होतो की आपल्याला असं वाटतं आपण कर्म करतो तेच आपले बंधनं निर्माण करतात, पण तसं नाही आहे. माऊली म्हणतात की कर्म हे बंधन नाही आहे, तर कर्मामध्ये जेव्हा मीपणा येतो हेच बंधन आहे आणि तो गेला की संसार परमार्थामध्ये बदलतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं का नाही की आपण संसार करतोय आणि आपण कधी परमार्थ साधणार? संसारामध्ये परमार्थ, संसार हा परमार्थ कधी बनतो? ज्यावेळी आपला मीपणा संपतो, सगळं आपण परमात्म्यालाच अर्पण करतो, सोपवून देतो त्याच्यावरती. हे मी करत नाही आहे तर करणारा करविता प्रभू परमात्मा आहे. त्यावेळेस आपल्या इच्छा आकांक्षा सर्व काही त्या ठिकाणी संपुष्टात येतं आणि आपला परमार्थ सुरू होतो. आता परमार्थ कधी सुंदर होतो? माऊलींच्या सुंदर ओव्यांमध्ये आपण पाहूयात. जेव्हा मन शांत होतं. माऊली काय म्हणतात की परमार्थ कधी सुंदर होतो? जेव्हा आपलं मन शांत होतं.
ओवी अध्याय नंबर 6 आहे बघा, त्याच्यामध्ये एक ओवी आहे, जैसे सरोवर शांत तैसे चित्त झाले प्रसन्न. अर्थ काय आहे त्याचा? मन शांत झालं की संसारही शांत वाटतो. शांत मन म्हणजे परमार्थाची सुरुवात. आपल्या जीवनामध्ये संसार करत परमार्थ कधी येतो? तर ज्यावेळी आपलं मन शांत झालं की संसारही शांत वाटायला लागतो. आणि शांत मन म्हणजे परमार्थाची आपल्या जीवनामध्ये असलेली सुरुवात आहे. किती सुंदर आहे बघा. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली किती सुंदर सांगतात, किती सुंदर शब्दामध्ये सांगतात खरंच. कारण जोपर्यंत आपलं मन शांत नाही, बघा आपण आपल्या जीवनामध्ये बघा आपण खूप वेळा असं होतं, आपण कर्म करत असतो, पण ते कर्म करत असताना जर आपलं मन शांत नसेल तर आपल्याला दुःख होतं. पण मन शांत असलं ना की संसारामध्ये कधी कधी आपण चटणी भाकरी खात असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण खूप खुश असतो. तर माऊली छान सांगतायत की मन जेव्हा शांत होतं तेव्हा परमार्थाची सुरुवात होते. दुसरे माऊली काय सांगतात की जेव्हा कर्म करताना ईश्वर स्मरण असतं, परमार्थ कधी सुंदर होतं बघा. त्याच्यामध्ये आपण पहिला पॉईंट पाहिला की जेव्हा मन शांत होतं, माऊली सांगतात की जेव्हा मन शांत होतं तेव्हा परमार्थ सुंदर होतो. दुसरं सांगतात की जेव्हा कर्म करताना ईश्वर स्मरण असतं, आपण प्रत्येक कर्म करत असतो त्यावेळी जर आपल्याला ईश्वराचं स्मरण असेल, प्रत्येक क्षणाक्षणाला आपण जेव्हा ईश्वराचं स्मरण करतो तेव्हा जो अध्याय 18वा आहे त्याच्यामध्ये ओवी आहे, कर्म करिता ईश्वर स्मृती तरी साधनेची होती पूर्तती. अर्थ त्याचा असा आहे की संसारातील प्रत्येक काम करताना जर मन देवावर असेल ते कामच परमार्थ बनते. आपलं कोणतंही कर्म असू द्या, ते कर्म करत असताना जर आपलं मन मात्र देवाकडे असेल, देवाच्या जवळ असेल तर ते काम आपलं काम राहत नाही किंवा ते आपला संसार राहत नाही, तर तो परमार्थ बनतो, असे माऊली इतक्या सुंदर शब्दामध्ये आणि साध्या सरळ शब्दामध्ये सांगतात. कर्म करिता ईश्वर स्मृती तरी साधनेची होती पूर्ती. साधना तिथेच होते जेव्हा आपलं कर्म करत असताना ईश्वर स्मृती असते. बघा ना की ज्ञानेश्वर माऊली एवढे लहान होते, एवढं वय त्यांचं लहान होतं, पण ते बुद्धीने प्रचंड प्रगल्भ होते आणि एक सिद्ध पुरुष होते. सिद्ध पुरुष बनले ते, कारण त्यांना संसारामध्ये राहून परमार्थ कसा साधायचा हे बघा ना, ते स्वतः योगी होते, त्यांनी घरगृहस्थी नव्हती, परंतु तरीसुद्धा त्यांनी गृहस्थींसाठी किती सुंदर शब्दामध्ये सांगितलं आहे. आपुले कार्य ईश्वर सेवा अशी धरावी भावना. जेव्हा माणूस आपल्या कर्तव्याला पूजा मानतो, बघा जीवन जगत असताना आपल्याला आई म्हणून आईचं कर्तव्य पार पाडायला लागतं, बाप म्हणून बापाचं कर्तव्य पार पाडायला लागतं, भाऊ म्हणून भावाचं कर्तव्य पार पाडायला लागतं. आणि आपल्याला कधी कधी असं वाटतं की अरे यार, माझं हे जीवन असं कसं आहे की मला फक्त माझे कर्तव्य पार पडत बसावे लागतात आणि माझ्या जीवनामध्ये मी कधी परमार्थ साधणार. पण माऊली किती सुंदर शब्दामध्ये सांगतात, जेव्हा आपण आपल्या कर्तव्याला पूजा म्हणतो, आपलं जे कर्तव्य चाललं आहे ना, म्हणजे समजा आपल्यासमोर आपले नातेवाईक असतील, नातेसंबंध असतील आणि त्याच्यामध्ये आपण कर्तव्य म्हणून आपलं जेव्हा आपण सर्व गोष्टी करायला लागतो, परमार्थामधल्या कर्तव्य म्हणून करायला लागतो, त्यावेळी आपल्याला आपला परमार्थ सुंदर होतो. अध्याय 17वा आहे, त्याच्यामध्ये ओवी आहे, याच्यावरती ओवी आहे माऊलींची, आपुले कार्य ईश्वर सेवा अशी धरावी भावना. कशी भावना असली पाहिजे तर आपुले कार्य ईश्वर सेवा. याचा अर्थ असा आहे की स्वयंपाक, मुलांना वाढवणे, नाते सांभाळणे, शिक्षण देणे, घरकाम, ह्याच्यामध्ये बघा आता सगळं हे येते. हे सर्व देवाच्या सेवेसारखं केलं की परमार्थ अत्यंत सुंदर होतो. मग कधी आपण बघा गृहिणी असतात, गृहिणींना स्वयंपाक करावा लागतो. स्वयंपाकाला काय पर्याय आहे का? तर अजिबात नाही. स्वयंपाक तर करायला पाहिजे, पण तो स्वयंपाक जर आपण कर्तव्य समजून सुंदर भावनेने बनवत असेल, मुलांना वाढवणे हे आपण कर्तव्य समजत असेल, नाते सांभाळणे हे आपलं कर्तव्य समजत असेल, किंवा आपण मुलांना शिक्षण देणे हे आपलं कर्तव्य आहे, घरकाम करणं हे कर्तव्य आहे, तेव्हा आपलं प्रत्येक कर्म हे पूजा होईल. आणि सेवेसारखं केलं की परमार्थ अत्यंत सुंदर होतो. आपण ही सेवा म्हणून करायचं आहे, कर्मबंधन म्हणून नाही करायचं की मला हे करायला लागते, नाही. आपण त्यांची सेवा करतोय ही जेव्हा भावना मनामध्ये तयार होते ना, तेव्हा माणूस आपल्या कर्तव्याला पूजा म्हणतो, त्यावेळेस आपला परमार्थ खूप खूप सुंदर होतो. चौथा मुद्दा असा आहे की जेव्हा सुख दुःख एकसारखे वाटू लागतात. ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय जो दुसरा आहे त्या ठिकाणी माऊली म्हणतात की जैसा पाण्याचा तरंग तैसा होऊ दे सुखदुःख. पाण्याचा तरंग बघा आला की लगेच कुठे कुठल्या कुठे गेला काहीच कळत नाही, त्याप्रमाणे सुखदुःख असावं. सुखदुःखातून मन ढळेनासं झालं की संसारात राहूनही मन मुक्त होतं. जीवनामध्ये सुख येऊ द्या, दुःख येऊ द्या, त्याचा कोणताही प्रभाव आपण आपल्यावरती पाडू देत नाही. मन त्याच्यामध्ये आपलं विचलित होत नाही. तेव्हा संसारामध्ये राहूनही आपलं मन हे मुक्त राहतं, परमात्म्याच्या जवळ राहतं. पाचवा मुद्दा आहे, जेव्हा लोकांच्या वागण्याने मन दुखत नाही. कोणी कसाही वागला तरी आपलं मन दुखत नाही. माऊली म्हणतात, कोणी कधी कोणावर काही करत नाही. कोणी कधी कोणावर काही करत नाही. अर्थ आहे, जे घडतं ते कर्म प्रकृतीचं आहे. हे समजलं की जग काय म्हणतं याचा राग राहत नाही.
मग संसारात राहून परमार्थ फुलतो. जेव्हा हे कर्म प्रकृतीचं आहे असं मानलं की जे पण काय घडत आहे हे प्रकृतीचं कर्म आहे असं जेव्हा आपण मानतो त्यावेळी आपण काय करत नाही, जे काय करत आहे ती प्रकृती करत आहे असं आपण जेव्हा समजतो तेव्हा संसारात राहून सुद्धा आपला परमार्थ फुलतो. श्रीकृष्णांची भगवद्गीतेमध्ये अंतिम शिकवण अशी आहे की याच्यावर परमार्थ सुंदर होतो म्हणतात. कशावरती? भगवद्गीतेमध्ये जो 18वा अध्याय आहे त्यामध्ये 46 नंबरचा श्लोक आहे, त्याच्यामध्ये परमार्था म्हणतात की स्वकर्मना तमाभ्यच सिद्धिं विंदती मानव. ज्ञानेश्वर माऊली अर्थ सांगतात त्यांच्या ओळीमध्ये, आपुल्या कर्मे देवपूजा तेच पावन समुच्चय. अर्थ, आपल्या रोजच्या कामात देवाला अर्पणभाव ठेवलं तर परमार्थ आपोआप पूर्ण होतो. अर्पणभाव म्हणजे प्रत्येक कर्म आपण परमात्म्याला अर्पण करतो तेव्हा आपलं कर्म सुंदर होतो. म्हणून माऊलींच्या शब्दांमध्ये जर उत्तर द्यायचं झालं तर संसार सुंदर जे दिसे ते साचे परमार्थ असे, कर्म सोडून न लगे परमार्थ घरातच फुले. परमार्थ तेव्हा सुंदर होतो जेव्हा मन शांत होतं, मीपणा जातो म्हणजे अहंकार कमी होतो, कार्य ईश्वराला आपण अर्पण करतो. सुख येऊ द्या अगर दुःख येऊ द्या, सुख दुःखावर समभाव असतो. लोकांच्या वागण्याचं आपल्यावर काही परिणाम होते, आपलं मन जराही विचलित होत नाही. कर्मामध्ये ईश्वराची आठवण टिकते. हे झालं की संसार परमार्थ बनतो. बघा सात्संगची हे जे पॉईंट आहेत बघा, ते पॉईंट फक्त आपण नोटबुकमध्ये नोट करू शकतो आणि त्याच्यावरती आपण पुन्हा चिंतन करू शकतो. हे एवढे पॉईंट आपण लक्षात घेतले की आपण संसार करतही परमार्थ आपला सुंदर होतो आणि आपण सुखी होतो. सुखाची जर आपल्याला चव चाखायची असेल ना, खऱ्या सुखाची, तेव्हा या मुद्द्यांचा आपण विचार करायला हवा. जेव्हा मन शांत होतं, मीपणा जातो, कार्य ईश्वराला अर्पण होतं, सुख दुःखावर समभाव येतो, लोकांच्या वागण्याने मन हालत नाही, कर्मात आपल्या ईश्वराची आठवण टिकते. हे झालं की संसार आणि परमार्थ सुंदर बनतो. हे माऊलींचं ज्ञानेश्वरीमध्ये असलेले वेगवेगळे जे प्रमाण आहे त्यांच्या श्लोकांमधून आपण हे समजून घेतलं. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.